मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तीन कंपन्याची चर्चा करणार आहोत. मित्रांनो, सकाळी एक व्हिडिओ बनवलेला आहे, 3 वर्षात 1 लाखाचे 3 कोटी झाले अशा नावाचा तो व्हिडिओ आहे. दीर्घकाळ टिकल्यानंतर कसा पैसा बनतो याची चर्चा ह्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. तो व्हिडिओ तुम्हाला मार्केटमध्ये दीर्घकाळ टिकण्यासाठी ते विचार तुम्हाला मदत करू शकतात. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर एकदा तो व्हिडिओ बघून घ्या. हा व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी ह्या व्हिडिओमध्ये आपण ज्या तीन कंपन्या बघणार आहोत त्या तीन कंपन्या बघण्याच्या अगोदर एक प्रश्न बघू, त्यांची कंपनी कोणती आहे ती बघू आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ चालू करू. इथं नाव बघू शकता, विशाल राखोंडे सरांचा हा प्रश्न आहे. ते म्हणतात की नेस्लेबाबत सांगा. तर ही कंपनी कशी आहे ते आधी बघू, नंतर आपण तीन कंपन्याकडे वळूया. नेस्ले इंडिया तुम्हाला माहीतच आहे, नेस्ले नाव तुम्ही ऐकलेलंच असेल. ही कंपनी 2498वर सध्या ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. 2,40,000 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी 61चा आहे, ROC 169, ROE 135, दोन्हीही एकदम चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 1 आहे. 64.5ची प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळते आणि प्रमोटर होल्डिंग 62.8ची आहे. मागच्या 10 वर्षापासून जवळपास मॅक्झिमम म्हणजे कंपनी जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून इथं तुम्ही बघू शकता कंपनीचे EPS हे चांगले वाढलेले आहेत. परंतु PE जो आहे, ही निळी रेष जी आहे ते PE आहे. PE कंपनीचा एकदाही EPSच्या खाली आलेला नाही. तुम्ही बघू शकता इथं EPSला टच झाला होता, पण त्याच्यानंतर कुठंही EPSला टच झालेला नाही. परंतु आता इथं कंपनीचा PE हा EPSच्या खाली आलेला आपण बघू शकतो आणि EPS जो आहे तो 80च्या वर गेलेला इथं आपण बघू शकतो. म्हणजे चालू वर्षामध्ये कंपनीनं जे प्रॉफिट जनरेट करण्याची तिची जी स्पीड होती, तुम्ही इथं बघू शकता जी स्पीड एका रेषेमध्ये आहे, इथं थोडंसं नुकसान झालं होतं, पुन्हा अशी एका रेषेत जी आहे तर ती एकदम इथं वाढलेली आपण बघू शकतो. इथून डायरेक्ट प्रॉफिट इथपर्यंत आलेला आहे, म्हणजे EPS वाढले म्हणजेच प्रॉफिट वाढलेलं आहे ते आपण बघू शकतो. तर ही कंपनी कशी आहे, गुंतवणूकदाराला किती पैसा बनवून दिला ते आपण बघूया. सेल्स बघा, 2013पासूनचे सेल्स आहेत, 9,000 करोडचे सेल्स आहेत, तर 24,000 करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट 1,000 करोड आहे, तर आता 3,900 करोड आहे. EPS का वाढले तर इथं तुम्हाला लक्षात येईल, इथं जे प्रॉफिट आहे इथं बघू शकता 1,900 करोड, 2,000 करोड, किती वाढलं, थोडंसंच वाढलेलं आहे. 2,000चं 2,100 करोड झालं, त्याच्यानंतर 2,300 करोड झालं, नंतर 2,900 करोड झालं आणि आता 2,900 करोडहून डायरेक्ट प्रॉफिट 3,900 करोड, 3,900 करोड झालं. हे जे प्रॉफिट एकदम वाढलं त्याच्यामुळं त्याचे EPS वाढलेले आपल्याला तिथं पाहायला मिळत आहेत. तर ही कंपनी किती चालते, कशी चालते आपल्याला इथं कळतंय कंपनी कशी आहे. तर इथं आपल्याला सेल्स जर पाहिली तर डबल डिजिट आहे, 10 वर्षाची डबल डिजिट आहे, पण लोअर डबल डिजिट म्हणायला हरकत नाही. पण 5 वर्षाची 17, 3 वर्षाची 22 व चालू वर्षामध्ये 44. ह्याच्यावरून इथं लक्षात येत आहे की हळूहळू कंपनीचे हे सेल्स ग्रोथ ही वाढलेली आपण इथं बघू शकतो. तर कंपाऊंड प्रॉफिट ग्रोथ जी आहे 10 वर्षाची 13% आहे, 5 वर्षाची 20% आहे, 3 वर्षाची 24% आहे आणि चालू वर्षामध्ये 64% आहे. इथंही आपल्याला हळूहळू कंपनीचे प्रॉफिट वाढलेले आपण इथं बघू शकतो. आणि 10 वर्षाचं जे स्टॉक प्राईस CAGR आहे, म्हणजे गुंतवणूकदाराला किती पैसा बनवून दिला, तर इथं 10 वर्षाचा प्रॉफिट ग्रोथ जर 13 आहे तर इथं 17 आहे, म्हणजे बरोबर आहे. इथं 5 वर्षाचे 20% आहे, पण इथं 16च आहे, म्हणजे कंपनी चालली नाही. इथं 24% आहे, इथं 12% आहे, म्हणजे कंपनी चालली नाही. इथं 64% आहे, म्हणजे इथं 11% आहे, म्हणजे कंपनी चालली नाही. म्हणजे मागच्या 5 वर्षापासून कंपनी प्रॉफिटपेक्षा कमी चाललेली आहे. ह्याचाच अर्थ हा की 17चा जर CAGR company आपल्याला मिळवून देत असेल तर आपण गुंतवणूक करतच नाही. आपल्याला 26च्या आसपास CAGR असेल तरच आपण गुंतवणूक करतो. 5 वर्षाचा 16 आहे, 3 वर्षाचा 12 आहे आणि चालू वर्षाचा 11 आहे, म्हणजे हिनं CAGR खूप कमी बनवून दिलेले आहेत. परंतु एक गोष्ट जर लक्षात घेतली तर आपल्याला हे कळेल की प्रॉफिट ग्रोथ ही वाढलेली आहे, त्याप्रमाणे कंपनी चालली नाही. आता इथून जर प्रॉफिटला तिनं फॉलो करायला सुरुवात केली तर आपल्याला CAGR ही कंपनी 25-30च्या आसपास सहज बनवून देऊ शकते असं आकड्यावरून दिसत आहे. म्हणजे ह्या कंपनीमध्ये सध्या गुंतवणूक करायला काहीही हरकत नाही. रिझर्व जर बघितलं, इथं रिझर्व आहे 3244 करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर बघितलं तर 345 करोडचं कर्ज आहे, म्हणजे कर्ज कंपनीवर जास्त नाही. डिस्काउंट जर पाहिलं तर कमी डिस्काउंट आहे कंपनीवर. अजून थोडीशी कंपनी खाली आली किंवा ह्या लेवलला जर मिळाली तर आपल्याला 15%च्या आसपास डिस्काउंट मिळू शकते. तर तिथून आपण गुंतवणुकीला चालू करू शकतो. इथेही बघू शकता, सपोर्टवर जर कंपनी आली इथं 2330च्या आसपासचा हा सपोर्ट आहे, हा रेझिस्टन्स होता, हा सपोर्ट इथं तिनं घेतलेला आहे. इथं जर पुन्हा मिळत असेल तर कंपनीमध्ये गुंतवणूक करायला हरकत नाही. परंतु ज्यांच्याकडे कंपनी ही नाहीच आणि त्यांना ही घ्यायचीच असेल तर सध्याही थोडी गुंतवणूक चालू करू शकता. तुमच्या गुंतवणुकीचे 4-5 भाग केले तर इथं थोडं गुंतवणूक करा, पुन्हा 2400वर आल्यावर गुंतवणूक करा, पुन्हा इथं आल्यावर गुंतवणूक करा आणि तिथून जर खाली आलीच तर इथं जवळपास ही 2180च्या आसपास आहे, तिथं आल्यानंतरही किंवा 2000च्या आसपास, 2100च्या आसपास आहे ती, 2000 नाही तर त्याच्या आसपास आल्यानंतर तुम्ही गुंतवणूक करू शकता. असे हे वेगवेगळे सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवा. कंपनी चांगला पैसा बनवून देईल असे प्रॉफिट ग्रोथ दाखवत आहे, तर कंपनी चांगली आहे, तुम्ही याबद्दल विचार करू शकता. आता आपल्या व्हिडिओकडे वळू. आज आपण 3 कंपन्या बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे इंडिया मार्ट इंटरमेश. इथं नाव बघू शकता, 2655वर ही ट्रेड करत आहे आणि ही कंपनी देशातील पहिले आणि सर्वात मोठे B2B digital market place आज B2B लँडस्केपवर गेम चेंजर म्हणून उभे आहे. हे लहान आणि मध्यम व्यवसायांना वेग आणि सहजतेने नवीन पॅराडाईममध्ये एकत्रित करण्यावर लक्ष केंद्रित करते. आम्ही ऑनलाईन मार्केटप्लेस अधिक सुलभ, दृश्यमान आणि त्याच्यासाठी आकर्षक बनवण्यासाठी नवकल्पनाच्या सीमांना सतत पुढे नेत आहोत. तर ही कंपनी मार्केट कॅप जर पाहिलं तर 15,000 करोडचं मार्केट कॅप पाहायला मिळते. 47चा PE आहे, ROC 23.9, ROE 17.6, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 10ची आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होईल. 18.2ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 49चा प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. हिचे EPS आपण वाढलेले बघू शकतो. इथं वाढले होते, इथं कमी झालेत, पण पुन्हा आता EPS हे वाढत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मीडियन पीच्या थोडं खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे आपल्याला ही कंपनी डिस्काउंटवर मिळत आहे आणि जवळपास कर्जमुक्त असलेली कंपनी आपण इथं बघू शकतो. हिचे सेल्स जर बघितले तर मार्च 2015पासूनचे सेल्स आहेत. 176 करोडचे सेल्स 1197 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट -32 होतं, तर ते आता 334 करोड हे प्लसमध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. इथं 3 वर्षापर्यंत कंपनीचं प्रॉफिट हे मायनस होतं 17पर्यंत, पण 17नंतर कंपनीनं चांगली ग्रोथ केलेली आपल्याला पाहायला मिळते. इथं बघू शकता, सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ जी आहे डबल डिजिट आहे आणि चांगली आहे. सेल्स ग्रोथ बघा आणि प्रॉफिट ग्रोथ जी आहे 5 वर्षाची 76% आहे, पण 3 वर्षाची आपल्याला फक्त 6% पाहायला मिळते आणि चालू वर्षामध्ये 18% मिळत आहे. 3 वर्षाची कमी झालेली आहे, कारण इथं तुम्ही बघू शकता 280 करोड, 298 करोड आणि 284 करोड, म्हणजे 3 वर्ष इथं प्रॉफिट वाढलेलं नाही, म्हणून आपल्याला प्रॉफिट ग्रोथ तिथं कमी दिसत आहे. आणि शेअर 3 वर्षापासून -9%, चालू वर्षामध्ये -9% आहे, म्हणजे शेअर आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. रिझर्व जर बघितलं, हे रिझर्व आहे, 1600 करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर फक्त 41 करोडचं कर्ज आहे. त्यामुळं कर्जामुळं कंपनी बुडल असं नाही, कंपनीवर कर्ज जास्त नाही. 42%चं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे भरपूर डिस्काउंट या कंपनीवर पाहायला मिळत आहे. चार्ट बघितला तर सपोर्टवर कंपनी काम करत आहे, एकदम सपोर्टवर आहे. हा वारंवार सपोर्ट घेतलेला तुम्ही बघू शकता. इथं खाली आली होती कंपनी इथपर्यंत, तिथून कंपनी आता हळूहळू वर जात आहे आणि ही कंपनी एक असा मोठा you pattern बनवू शकते. कंपनी हळूहळू वर जात आहे असं दिसत आहे. सध्या 2655वर ट्रेड करत आहे. ह्या कंपनीमध्ये गुंतवणुकीची संधी आहे, थोडी गुंतवणूक करून सोडून देऊ शकता. पुढची कंपनी आहे जेन्सॉल इंजिनिअरिंग, 1071वर ही ट्रेड करत आहे, इथं बघू शकता. आणि ही कंपनी सोलारमध्ये काम करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. 4000 करोडचं मार्केट कॅप आपण इथं बघू शकतो. 75चा PE आहे, ROC 14.6, ROE 20 आहे, फेस व्हॅल्यू 10 आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होईल. प्रॉफिट ग्रोथ 114ची आपल्याला पाहायला मिळते. 62ची प्रमोटर होल्डिंग आहे.
हिचे EPS बघा, 2022पर्यंत EPS जे वाढत नव्हते, म्हणजे प्रॉफिट एका रेंजमध्ये होते, ते प्रॉफिट 2022 नंतर चांगलं वाढलेलं आपण बघू शकतो. त्यामुळं जो PE आहे, जो इथं वर ट्रेड करत होता, तो आता इथं 100च्याही खाली आलेला आपला इथं पाहायला मिळतंय, जो की 600च्याही वर ट्रेड करत असलेला इथं PE होता, जो 600च्या वर ट्रेड करत होता, इथं तुम्ही बघू शकता. तर तो PE आता 100च्या खाली आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. हिचे सेल्स जर पाहिले तर 62 करोडचे सेल्स आहेत. 2017ला 963 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली आहे. 1 करोडचं प्रॉफिट 53 करोडपर्यंत झालेलं आहे. इथं बघा, sales growth, profit growth triple digit आपल्याला पाहायला मिळते. 3 वर्षाची 147, चालू वर्षाची 145, प्रॉफिट ग्रोथ 5 वर्षाची 52, 3 वर्षाची 156, चालू वर्षामध्ये 114. पण इथं शेअरही त्याच्यापेक्षा जास्त चाललेलं आपल्याला पाहायला मिळते, कारण सोलर एनर्जी ह्या क्षेत्रामध्ये, अजून डिफेन्स, रेल्वे ह्या क्षेत्रातले शेअर सध्या पळत आहेत, म्हणून आपल्याला इथं हा शेअर प्रॉफिटपेक्षा जास्त चाललेला दिसत आहे. हा शेअर जर डिस्काउंटवर मिळत असेल तर गुंतवणूक करायला हरकत नाही, कारण पुढं हे क्षेत्र आपल्याला पैसा बनवून देणार आहे. रिझर्व जर पाहिलं, 288 करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर 1510 करोडचं कर्ज आहे. तर कंपनीवर कर्ज हे रिझर्वपेक्षा जास्त आहे. हा एक निगेटिव्ह पॉईंट आपण त्याच्यामध्ये समजू शकतो. 19%, 19.45, जवळपास 20 टक्क्याचं आपल्याला वरून डिस्काउंट आहे. म्हणजे डिस्काउंटला कंपनी आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं मिळतं आहे. इथं गुंतवणूक सुरू करायला हरकत नाही. चार्ट बघा, वारंवार हा सपोर्ट घेतलेला आहे, इथं बघू शकता. तो सपोर्ट इथं ब्रेक झाला. मागं जेव्हा कंपन्या पडल्या होत्या त्यावेळेस निवडणुकीचा रिझल्टच्या वेळेस, त्यावेळेस हा ब्रेक झाला आणि आता त्या सपोर्टला तो सपोर्ट आता रेजिस्टन्सचं काम करत असलेला इथं आपल्याला पाहायला मिळतंय. इथं कंपनी हा रेजिस्टन्स ब्रेक करून वर जाण्याची शक्यता आहे. 1072वर ट्रेड करत आहे. सोलारमध्ये जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर ही कंपनी चांगली आहे. त्याच्यानंतर पुढची कंपनी आहे इंडेजन लिमिटेड. 562वर ही ट्रेड करत आहे. ही कंपनी काय करते तर ही एक डिजिटल प्रथम जीवन विज्ञान व्यवसायीकरण कंपनी आहे. हे बायोफार्मास्युटिकल, उदयोन्मुख बायोटेक आणि वैद्यकीय उपकरण कंपन्यांना उत्पादने विकसित करण्यास, त्यांना बाजारात आणण्यास आणि नवीन जीवनचक्राद्वारे त्यांचा प्रभाव अधिक प्रभावी, कार्यक्षम आणि आधुनिक मार्गाने वाढवण्यास मदत करते. ही कंपनी मार्केट कॅप 13,000 करोडचं मार्केट कॅप आपण बघू शकतो, 13,400 करोड. PE 40चा आहे. ROC 29, ROE 26.9, जवळपास 27. फेस व्हॅल्यू 2ची आहे, 25.9, जवळपास 26ची प्रॉफिट ग्रोथ आहे. प्रमोटर होल्डिंग 0 आपल्याला पाहायला मिळते. नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे, एकच क्वार्टरचे इथं आपल्याला EPS पाहायला मिळत आहेत. कंपनी मिड इन PEच्या थोडंसं खाली ट्रेड करत आहे.
इथं बघा, सेल्स जे आहे मार्च 2019पासूनचे सेल्स आहेत, 553 करोडचे सेल्स, नंतर 2020ला 643, 966, 1600, 2300 आणि आता 2500, जवळपास 2600. आणि प्रॉफिट जर पाहिलं तर 14 करोड सुरुवातीला प्रॉफिट, नंतर -12 झालं, तर त्याच्यानंतर 149, 163, 266, 337, म्हणजे प्रॉफिटही सेल्सही फक्त एकदा सोडलं तर चांगले वाढलेले आहेत. इथं जर तुम्ही पाहिलं तर sales growth, profit growth double digit आणि चांगली आपल्याला पाहायला मिळते. प्रॉफिट ग्रोथ बघा, 5 वर्षाची 88, 3 वर्षाची 32, तर आपल्याला CAGRही त्याप्रमाणे इथं मिळतील. म्हणजे ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. वरून डिस्काउंट पाहिलं तर नवीन लिस्ट झालेली आहे बघा, लिस्ट झाली होती 650च्या जवळपास वर इथं, त्याच्यानंतर खाली आली आणि 500च्या खाली येऊन कंपनी आता 561वर ट्रेड करत आहे. तर ह्या कंपनीवर लक्ष देऊ शकता. नवीन कंपनी आहे, थोडा पैसा लावायला हरकत नाही. पुन्हा जर ही खाली आली तर अजून थोडा पैसा लावू शकतो, इथून वर गेली तर पुन्हा थोडा पैसा आपण लावू शकतो. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. ह्या कंपन्याचा तुम्ही अभ्यास करावा. तुम्हाला कोणती कंपनी वाटते की बा ह्या कंपनीमध्ये पैसा लावल्यानंतर आपल्याला भविष्यामध्ये चांगला पैसा बनू शकतो, त्या कंपनीवर अभ्यास करून तिचे शेअर तुम्ही खरेदी करू शकता आणि मार्केटला दीर्घकाळ टिकून राहा. अशा चांगल्या ग्रोथ असलेल्या कंपनीत पैसा लावा, 100% तुमचा पैसा बनणारच आहे. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, तुम्ही अभ्यास करा ह्या व्हिडिओवर आणि ह्या कंपन्यावर अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करत जा, जेणेकरून लोकांपर्यंत ही माहिती पोहोचू शकेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.